नमस्ते, माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. आणि आज मी पुस्तक वाचन करणार आहे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं. आणि त्याच्या अगोदर सगळ्यांचं मंगल हो हेच बुद्धाच्या मी प्रार्थना करते. आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, कमेंट करा, शेअर नक्की करा आणि मला सपोर्ट नक्की करा. आणि माझे फुल व्हिडिओ नक्की पहा माझ्या चॅनलवर. आज आपण पुस्तक वाचणार आहे हिंदुत्वातील कूट प्रश्न. चला, ह्याच्यामध्ये काय लिहिलं आहे ते तुमच्यापर्यंत मी आज पोचवते. आणि ह्या पुस्तकामध्ये काय चूक भूल झाली असेल माझ्या वाचनामध्ये तर मला नक्की कमेंट करून सांगा. आणि जे पुस्तकामध्ये जे खरं लिहिले आहे तेच तुमच्यापर्यंत मी पोचवणार. ओके, आता आपण वाचायला स्टार्ट करूया. आपण हिंदू का आहोत हे समजण्यातील अडचणी. मी हिंदू का हे कसे समजावे? हिंदुस्थान हा अनेक जाती जमातीचा संमिश्र समाजाचा देश आहे. त्यात पारशी आहेत, ख्रिस्ताव आहेत, मुसलमान आहेत, हिंदू आहेत. या जातीव्यवस्थेचा पाया वंश हा नसून धर्म आहे. पण हा वारंवार उधळ विचार आहे. पारशी हा पारशी का, ख्रिस्ताव हा ख्रिस्ताव का, मुसलमान हा मुसलमान कसा आणि हिंदू हा हिंदू कसा हे जाणून घेणे मनोरंजक ठरेल. पारशी, मुसलमान, ख्रिश्चन याबाबत हे सांगणं सोपं आहे. एखाद्या पारशाला विचारलं, तू स्वतःला पारशी का म्हणतोस? या प्रश्नाचे उत्तर देणे पारशी माणसाला अवघड वाटत नाही. तो सांगेल, मी पारशी आहे कारण मी झो झोराष्ट्राचा उपासक आहे. आता हाच प्रश्न मुसलमानाला विचारला, त्यालाही उतरा उत्तराला विलंब होणार नाही. तो लगेच सांगेल, मी इस्लामचा उपासक आहे म्हणून मी मुसलमान आहे. आता हा प्रश्न मी हिंदूला विचारला, तो गोंधळून जाईल. काय उत्तर द्यावे ते त्याला समजणार नाही. हिंदू जमात ज्या देवीची उपासना करते त्या देवीची उपासना मी करतो म्हणून मी हिंदू आहे, असे उत्तर त्यांनी दिले तर ते तितकेसे खरे नाही. सर्व हिंदू एकाच देवीची उपासना करीत नाही. काही लोक एकच देव मानणारे, काही लोक अनेक देवांची उपासना करणारे, तर काही लोक ईश्वर आणि सृष्टी एकच आहे असे मानणारे आहेत. जे एकेश्वरवादी आहेत. ते सर्व हिंदू एकाच देवाची उपासना करतात असेही नाही. कोणी विष्णू, कोणी राम, कोणी शिव, कोणी कृष्ण ह्यांची उपासना करतात. काही हिंदू पुरुष देवतांना न मानणारे आहेत. ते स्त्री देवतांचे उपासक, देवी उपासक असतात आणि असेही असूनही ते एकाच देवीचे उपासक असतात असे नाही. कोणी कालीचे उपासक, कोणी पार्वतीचे पूजक तर कोणी लक्ष्मीचे भक्त. काही लोक अनेक देवांची उपासना करतात. विष्णू आणि शिव, राम आणि कृष्ण ह्यांची एकाच वेळी उपासना करणारे लोक आहेत. तेच लोक काली, पार्वती, लक्ष्मी ह्यांचीही पूजा करतात. शिवरात्रीला शिवरात्रीच्या दिवशी शिवोपा शिवोपासना म्हणून उपवास करणारे हिंदू एकादशीच्या दिवशी विष्णूची उपासना म्हणूनही उपवास करील. शंकरासाठी तो बेलाचं झाड लाव लावील तर विष्णूसाठी तुळशीला पाणी घालील. काही हिंदूंची उपासना हिंदू देवतांपुरती मर्यादित नसते. ते मुसलमानी पीर किंवा ख्रिश्चन देवता ह्यांचीही पूजा करतात. अनेक हिंदू पीरांची पूजा करतात. उरूसही असेल तिथे जातात. काही ठिकाणी पीरांचे पूजक वंशपरंपरेने ब्राह्मणच आहेत. ते मुसलमानी वेष परिधान करतात. मुंबईजवळील मठ माऊली या ख्रिश्चन देवीचे उपासक कितीतरी हिंदू आहेत. ख्रिश्चन ख्रिश्चन आणि मुस्लिम देवांची पूजा ही प्रासंगिक असते. पण कधीकाळी साऱ्या धर्मनिष्ठा हिंदूंनी कायमस्वरूपी बदले बदललेल्या आहेत असे दिसून येत येते. असे अनेक तथाकथित हिंदू आहेत की ज्यांच्या धर्मात अनेक मुसलमानी तत्त्वांचा समावेश झाला आहे. पंचपीरीय प्रणाली हा एक हिंदू धर्मपंथ आहे. तो मानणारे हिंदू पाच मुसलमानी फकीरांची पूजा करणारे तफाली फकीर हा केवळ ह्याच कामासाठी असतो. या पंथाचे हिंदू लोक या पंचपीरांना कोंब कोंबडं देतात.
हिंदुस्थानभराचे अनेक हिंदू मुसलमानांच्या धर्माच्या पवित्र स्थानांच्या तीर्थयात्रा करतात. पंजाबात पंजाब सखी सरवार या नावाचं एक असे ठिकाण आहे. पलकाविषयी लिहिताना श्री. ब्लड यांनी लिहून ठेवलंय की मथुरा, इटाही आणि मैनपुरी या अंगणपरिसरात अनेक हिंदूंनी त्यातील विविध जातींनी धर्मांतर केलं आणि ते लोक मुसलमान झाले. त्यापैकी अनेक लोक राजपूत, जाट आणि बनिया होते. आपण मुसलमान आहोत हे सांगत नाहीत. ते सामान्यतः आपली मूळची जात सांगतात. त्यांचे नाव हिंदू नावाचेच आहे. ते मंदिरात जातात. ते राम राम करतात. त्यांचेही विवाह फक्त जातीतच होतात हे एका बाजूने. पण कधीतरी ते मशिदीत जातात, सुतका करतात आणि प्रेताचे दफन करतात. आपल्या मुसलमान मित्रांबरोबर ते पंगतीला बसतात. सॉरी पंगतीला बसतात. गुजरातीत अशा प्रकारच्या कितीतरी जाती आहेत. मटिया कुणबी ही त्यातील एक जमात. आपल्या घरच्या महत्त्वाच्या धार्मिक प्रसंगी हे कुणबी लोक ब्राह्मणांना बोलावतात. पण ते इमानशाह आणि त्याचे वंशज यांचे अनुयायी आहेत. ते दफन करतात. आणखी एका जमातीच्या विवाहप्रसंगी हिंदू भटजी आणि मुस्लिम मौलवी या दोघांनाही आमंत्रित करतात. मोमन नावाच्या जमातीला सुतका आहे. गुजराती कुराण वाचण्याची परिपाठ आहे. दफन आहे. मात्र एवढ्या तीन गोष्टींव्यतिरिक्त बाकी सर्व बाबतीत मोमन लोक हिंदू रीतिरिवाज पाळतात. मी हिंदू आहे कारण मी हिंदू धर्मशास्त्रांचे पालन करतो असे तो म्हणत असला तरी ती वस्तुस्थिती नाही. कारण हिंदुत्वाचा कुठलाही एक संप्रदाय नाही. ख्रिश्चन आणि मुसलमान यांच्या धर्मश्रद्धांशी तुलना करता हिंदू लोकांच्या एकमेकांच्या धर्मश्रद्धांमध्ये खूपच फरक आढळतो. मुख्य आणि महत्त्वाच्या धर्मश्रद्धांबाबत हिंदूंमध्ये एकवाक्यता आढळत नाही. काही हिंदू म्हणतात की मी हिंदू सर्व पवित्र ग्रंथ स्वीकार्य आहे. काही लोक तंत्र मानत नाहीत तर काही लोक वेदांचेच महत्त्व मानतात. काही जण कर्मसिद्धांतावरच विश्वास ठेवणारे आहेत. अनेक सांप्रदायिक आणि तत्त्वांची समष्टी असलेली सरमिसळ म्हणजेच हिंदुत्व होय. या हिंदुत्वाच्या प्रवेशद्वारी एकेश्वरवादी, अनेकेश्वरवादी सर्वांना प्रवेश आहे. शिव आणि विष्णू ह्यांचे पूजक पावित्र्य, पार्वती आणि लक्ष्मी ह्यांचे उपासक, आदिमाता आणि ग्रामदेवता ह्यांचे उपासक, रक्तविधीने आपल्याला देवतेची कृपा संपादन करून घेणारे लोक, पूर्ण अहिंसावादी, साध्या जीवजंतूंना मारणारे तर राहतोच, पण हिंसेचा शब्दसुद्धा ज्यांना व्यर्थ आहेत असे लोक, ज्यांचा धर्मविधी केवळ प्रार्थना आणि स्तोत्र आहेत असे लोक, धर्माच्या नावाखाली मद्यसेवनाचे उपचार अवलंबिणारे लोक आणि अशा प्रचलित प्रथेविरुद्ध असलेले पण संख्येने खूप मोठा असलेला समाज, ब्राह्मणांचे श्रेष्ठत्व न मानणारा समाज, ज्याचे धार्मिक नेते अब्राह्मण आहेत असा समाज, श्रेष्ठत्व न मानणारा समाज, ज्यांनी धार्मिक. मी हिंदू समाजाचे चित्र आहे. मी हिंदू आहे कारण इतर अनेक हिंदू जे रीतिरिवाज पाळतात तेच मी पाळतो असे एखादा हिंदू म्हणेल तर ते खरे नाही. कारण सर्व हिंदू सारे रीतिरिवाज सर्वत्र पाळतात असे नाही. उत्तरेत निकटच्या नातेवाईकात विवाह होत नाहीत, पण दक्षिणेत चुलत, मामे, भाऊ-बहीण ह्यांची लग्न होतात. याहूनही अधिक निकटच्या नात्यातील लग्नाला मान्यता मिळते. नियम म्हणून स्त्री शुद्धता, पावित्र्य ह्यांना खूप महत्त्व दिले जाते. पण अनेक वेळा ही शुद्धता विवाहापूर्वीच नष्ट केली जाते आणि अनेक मुलींना भावनाशी करण्यात समाज धन्य मानतो. या देशाच्या काही भागात स्त्रियांना मुक्तपणे वावरण्याची मुभा नाही, तर काही भागात त्यांना बंदी आहे. काही ठिकाणी स्त्रिया स्कर्ट वापरतात तर काही ठिकाणी पुरुषांप्रमाणेही वेष परिधान करतात. आता आणखी एक मुद्दा. एखादा हिंदू म्हणू लागला की मी हिंदू आहे कारण मी जातिव्यवस्था मानतो, तर हेही खरे नाही. एक खरे की कोणत्याही हिंदू माणसाला आपल्या शेजाऱ्याचे रीतिरिवाज कोणते ह्याच्याशी कर्तव्य नाही. पण आपण त्यांच्याबरोबर बसून खावे का नाही, त्यांच्या हातातून पाणी प्यावे की नाही याचा तो आवश्यक विचार करेल. ह्याचा अर्थ असा की जातिव्यवस्था ही हिंदुत्वाचे आवश्यक अंग आहे आणि अर्थातच जो माणूस कोणत्याही मान्य हिंदू जातीचा नाही तो हिंदू नसतो. हे खरे असले तरी हिंदुत्वाबाबतीत जातिव्यवस्था पाळणे एवढेच पुरेसे नसते. मुसलमान व ख्रिश्चन या धर्मात रोटी व्यवहारात नसली तरी बेटी व्यवहारात जात पाहिली जाते, पण एवढ्याने त्यांना हिंदू म्हणता येणार नाही. आवश्यकता दोन गोष्टीत असते. हिंदू हा हिंदूच असला पाहिजे आणि तो जातिव्यवस्था मानत असला पाहिजे. यातून पूर्वीचा प्रश्न उपस्थित होतो, हिंदू कोणाला म्हणावे? प्रत्येक हिंदू माणसाला आपण हिंदू का आहोत ह्याचं उत्तर देता यायलाच पाहिजे. ते पारशांना देता येते, ते मुसलमानांना देता येते, ते ख्रिश्चनांना पण देता येते, पण हिंदू माणसाला देता येत नाही. या मागची कारणे कोणती, या धार्मिक गोंधळ नेमका काय आहे ह्याची जाणीवपूर्वक उत्तर शोधण्याची वेळ आता आलेली आहे. हा आपला पहिला भाग पूर्ण झाला आहे. लवकरच भेटूया पुढच्या भागात. जय भीम, नमो बुद्धाय.